नमस्कार मित्रांनो, M P S C Brothers Marathi YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की या सिरीजमध्ये आपण कंबाईन पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस मध्ये जी होणार आहे त्या संदर्भामध्ये करंट अफेअर्सचे जे आहेत तर ते व्हिडिओ आपण इथे बनवणार आहेत, जे की तुम्हाला रिव्हिजनसाठी फायदा होणार आहे त्यांचा. तर यामध्ये आपण वन लाईनर किंवा पहिल्या पहिल्या ज्या घडामोडी आहेत की ज्या वन लाईनरमध्ये प्रश्न विचारू शकतात पेपरमध्ये, तर त्या कोणत्या कोणत्या आहेत, तर इथून पुढे आपण काही व्हिडिओमध्ये त्या प्रश्न किंवा त्या पद्धतीची माहिती आपण इथे घेणार आहोत. पहिला प्रश्न आहे, सर्व फॉर्मॅटमध्ये शतक झळकावणारा पहिला भारतीय कर्णधार कोण? rohit sharma. त्याचं उत्तर काय असणार आहे तर rohit sharma आहे. दुसरा प्रश्न बघा, Central bank digital currency C B D C सादर करणारी पहिली भारतीय रिटेलर कंपनी कोणती आहे? तर तिचं नाव आहे रिलायन्स रिटेल असं त्या कंपनीचं नाव आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मत्स्यपालन क्षेत्रातील भारतातील पहिले अटल उष्मायन केंद्र कोठे आहे असं ते म्हणतात. तर ते केंद्र जे आहे ते कोची येथे आहे, केरळमध्ये कोची या ठिकाणी मत्स्यपालन क्षेत्रातील भारतातील पहिले अटल उष्मायन केंद्र आहे. त्यानंतर ग्रीन बॉन्ड जारी करणारी देशातील पहिली नागरी संस्था कुठे आहे? सॉरी इंदूर महानगरपालिका, इंदूर महानगरपालिका आहे. तर त्यानंतर देशातील पहिला नगरपालिका बॉन्ड इंडेक्स कोणता आहे? तर I B M x हा पहिला महानगरपालिका इंडेक्स बॉन्ड आहे. तर त्यानंतरचा प्रश्न आहे, मनोरमा कामगारांसाठी कल्याण निधी स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? केरळाचं उत्तर असणार आहे. देशातील पहिली संरक्षण क्षेत्राला वाहिलेली डिफेन्स फंड सुरू करणारी कंपनी कोणती आहे? तर H D F C A M C ही असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, लाचलुचपत प्रतिबंधक व्यवस्थापन प्रणालीसाठी म्हणजे ए बी एम एस प्रमाणपत्र प्राप्त करणारी भारतातील पहिली केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील कंपनी कोणती? तर त्याचं उत्तर असणार आहे ओ एन जी सी म्हणजे oil and natural gas of corporation. त्यानंतर नववा प्रश्न बघा, एक लाख कोटी रुपयांचे बाजार भांडवल ओलांडणारी भारतातील पहिली एअरलाईन कोणती? तर इंटरग्लोब एव्हिएशन त्या कंपनीचं नाव आहे किंवा एअरलाईनचं नाव आहे. त्यानंतर स्वतःच्या संस्थात्मक क्रमवारी आकडेवारी किंवा इन्स्टिट्यूशनल रँक इन फ्रेमवर्क सुरू करणारे पहिले राज्य कोणते? तर त्याचं उत्तर केरळ असं असणार आहे. समान नागरी संहितेचा मसुदा तयार करणारी समिती स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? अत्यंत महत्वाचा असा प्रश्न आहे. तर ते उत्तराखंड या राज्याने पहिला मसुदा तयार केलेला होता समान नागरी कायद्याच्या संदर्भामध्ये. त्यानंतरचा प्रश्न आहे, समान नागरी संहितेला विरोध करणारे पहिले राज्य कोणते? तर ते केरळ आहे. म्हणजे समान नागरी संहिता स्थापन समितीची स्थापना करणारे पहिले राज्य उत्तराखंड आणि त्या समान नागरी संहितेला विरोध करणारे पहिले राज्य केरळ असं असणार आहे त्याचं उत्तर. त्यानंतर प्रादेशिक भाषेत निकाल देणारे पहिले राज्य किंवा पहिले उच्च न्यायालय कोणते? प्रादेशिक भाषेत निकाल देणारे केरळ. तर केरळची प्रादेशिक भाषा कोणती आहे? तर मल्याळम ही केरळची प्रादेशिक भाषा आहे. जसं महाराष्ट्राची मराठी आहे तसं केरळची मल्याळम आहे. देशातील पहिले पूर्णपणे ई शासित राज्य कोणते? तर त्याचंही उत्तर केरळच असणार आहे. बऱ्याच प्रश्नांची उत्तरे त्या ठिकाणी केरळ आहेत. त्यानंतर युपीआय वर रुपे क्रेडिट कार्ड सपोर्ट करणारे पहिले ऍप कोणते? मोबिक्विक. त्यानंतरचा प्रश्न बघा, आरोग्य सेवा आणि जीवन विज्ञान या विषयावरील पहिले थॉमॅटिक केंद्र कोणत्या राज्यामध्ये किंवा कुठे आहे? आरोग्य सेवा आणि जीवन विमा विज्ञान या विषयावरील पहिले थॉमॅटिक केंद्र हे तेलंगणा या ठिकाणी आहे. महाराष्ट्रातील पहिले पीएम मित्र पार्क कोठे आहे? महाराष्ट्रातील पहिले मित्र पार्क हे अमरावती म्हणजे विदर्भामध्ये अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे महाराष्ट्रातील पहिले पीएम मित्र पार्क. त्यानंतर अठरावा प्रश्न आहे बघा, स्टॉक एक्सचेंजवर पहिले सामाजिक बॉन्ड सूचीबद्ध करणारी बँक कोणती आहे? तर नाबार्ड आहे. त्यानंतर एकोणीसावा प्रश्न बघा, इको फ्रेंडली डेबिट कार्ड सुरू करणारी पहिली भारतीय बँक कोणती? एअरटेल पेमेंट बँक आहे. कामगारांसाठी कल्याण निधी स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? तर केरळ. कामगारांसाठी पहिले म्हणजे कल्याण निधी स्थापन करणारे पहिले राज्य. त्यानंतर शाश्वत उद्दिष्टाच्या दिशेने प्रगतीच्या मागे घेणारे पहिले शहर कोणते? तर ते शहर आहे भोपाळ. भारतातील पहिले युनेस्को साहित्य शहर कोणते आहे? कोझिकोडे. केरळमधले कोझिकोडे हे जे शहर आहे ना ते भारतातील पहिले युनेस्को साहित्य शहर आहे. अशा पद्धतीने आपण वन लाईनर प्रश्न बघितले आहेत किंवा पहिल्या पहिल्या ज्या घडामोडी आहेत तर त्या अत्यंत महत्त्वाच्या असतात, जेणेकरून परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, आपल्या मित्रांना शेअर करा. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर लाईक करा, या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे वन लाईनर पाहणार आहोत किंवा पहिल्या पहिल्या ज्या घडामोडी आहेत भारतात किंवा जगामध्ये किंवा राज्यामध्ये घडलेल्या तर त्या पाहणार आहोत. तर आपण या व्हिडिओला सगळ्या फॉलो करा, बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.